नमस्कार मित्रांनो, बातमीची स्टोरी खरी आणि भारी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत... मित्रांनो, अवघ्या महाराष्ट्राचं दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला... तुकड्यांमध्ये विखरून पडलेला पुतळा पाहून प्रत्येक शिवप्रेमीचं मन हेलावलं आणि प्रचंड चीडही आली... शेकडो वर्षांपासून शौर्य आणि स्वराज्याची साक्ष देत उभे असलेले गड किल्ले उभारणाऱ्या आपल्या राजांचा साधा पुतळा आपण भक्कम करू शकत नाही, ही खरंच खेदाची आणि चीड आणणारी गोष्ट आहे... सत्ताधारी आणि विरोधक भिडले आहेत... या प्रकरणात सखोल चौकशीची मागणी केली जात आहे... मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणात आता माफी मागितली... यात राजकारण करू नका, असं सत्ताधारी सांगतायत... तर चला, आपण राजकारण बाजूला ठेवू आणि वास्तव काय आहे ते पाहू... हे वास्तव पाहिलं तर हा पुतळा कोसळणारच होता, हेच दिसून येतं... त्यासाठी खूप खोलात जायची गरज नाही... साधी कारणं त्यामागं आहेत, पण त्याची उत्तरं दिली जात नाहीत... हीच कारणं आपण आजच्या व्हिडिओत उलगडणार आहोत... त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा... असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा... मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमधील राजकोट किल्ल्यावरचा हा पुतळा मुळातच शिल्प कसे नसावे याचं उदाहरण होता... 4 डिसेंबर 2023 रोजी नौदल दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण झालं होतं... खरं तर त्यानंतर लगेचच संभाजीराजे छत्रपती यांनी हा पुतळा आकारहीन आणि शिल्पशास्त्रास अनुकूल नाही असं कळवलं होतं, पण त्याकडं कोणीही लक्ष दिलं नाही... मुळात हा 28 फूट उंचीचा पुतळा ज्यानं तयार केला ना, त्या जयदीप आपटे या नवख्या शिल्पकारानं इतका मोठा पुतळा कधीच तयार केला नव्हता... राज्याच्या कला संचालनालयाने 6 फुटांच्या मॉडेलला परवानगी दिली होती. मग पुतळ्याची उंची 28 फूट कोणी केली आणि इतक्या महत्वाच्या प्रोजेक्टसाठी आपटेचं नाव कुठून आलं, याचं उत्तरही कोणीच देत नाही... इतका मोठा ब्रांचचा पुतळा तयार करण्यासाठी किमान 3 वर्ष लागतात, असं आपटेच्याच एका मुलाखतीत म्हटलंय... मग अवघ्या 6-7 महिन्यात त्याच्याकडून हा पुतळा कशासाठी तयार केला? अशी कोणती घाई झाली होती? पुरेसा वेळ देऊनही हा पुतळा बसवता आला असता, पण डिसेंबर पर्यंतच अनावरण करा अशी कोणत्या नागरिकांची मागणी होती, याचंही उत्तर कोण देत नाही... पुतळा उभारला गेला, थाटात अनावरणही झालं, पण एक पावसाळाही हा पुतळा तग धरू शकला नाही... अवघ्या 8 महिन्यात तो कोसळला...
ताशी 45 किलोमीटर वेगानं वारं वाहत होतं म्हणून पुतळा कोसळला, असं पहिलं कारण राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी लगेचच माध्यमांना देऊन टाकलं... हा पुतळा कोसळणारच होता हे आपण म्हटलंय ना, त्याचं पहिलं कारण मुख्यमंत्र्यांच्या याच प्रतिक्रियेत आहे... मित्रांनो, कोकणात तुफान पाऊस असतो आणि वारंही जोरदार असतं... खरं तर ताशी 45 किलोमीटर वेग ही कोकणासाठी वाऱ्याची झुळूक आहे... अरबी समुद्रात सातत्यानं चक्रीवादळही येत असतात... त्या काळात वाऱ्याचा ताशी 100 किलोमीटरच्याही पुढे वेग असतो... अलीकडेच 2020 मध्ये आलेले निसर्ग आणि 2021 मधल्या तोक्ते चक्रीवादळातही अगदी मालवणमध्येही वाऱ्याचा वेग ताशी 100 किलोमीटर पर्यंत गेला होता... ताशी 45 किलोमीटर वाऱ्याच्या वेगानं कोकणात झाडावरचं नारळ हे पडत नाही असं म्हणतात, पण कोट्यवधी रुपये खर्चून उभारलेला पुतळा मात्र कोसळला... कोकणातल्या वाऱ्याचा वेग लक्षात घेऊन कोकणात प्रत्येक प्रोजेक्ट तयार केला जातो... 5 टन वजनाचा असा पुतळा करताना अनेक तांत्रिक गोष्टी लक्षात घ्यायला लागतात... मग वाऱ्याच्या वेगाची इतकी साधी गोष्ट इथं का लक्षात घेतली नाही, याचं उत्तरही कोणी देत नाही... आता दुसरं म्हणजे समुद्री खाऱ्या वाऱ्यामुळे लोखंडाला गंज लागून पुतळा कोसळला असावा, असंही वक्तव्य एका मंत्र्यानं केलं होतं... मित्रांनो, लोखंडाला गंज लागतो हे शाळकरी मुलंही सांगू शकतील... समुद्री वाऱ्यामुळे गंज लागण्याचा धोका वाढतो आणि लोखंड लवकर कमजोर होतं, हेही खरं आहे... मग कोकणात विजेचे मोठे मोठे टावर असो किंवा रेल्वेचे रूळ असोत, अनेक वर्षे ते कसे टिकून राहतात, ते का तुटत नाहीत, पुतळाच नेमका का कोसळला असाही प्रश्न पडणं साहजिकच आहे... तर ऐका, आपण घरात किंवा खिडक्यांच्या ग्रिलला जे लोखंड वापरतो ना, ते सौम्य प्रकारातलं स्टील असतं, त्याला लवकर गंज लागतो... रेल्वे रुळासाठी वापरतात ते लोखंड मॅग्नीज स्टील या प्रकारातलं असतं, ते अतिशय दणकट असतं... लोखंडी टॉवरसाठी जस्ताचा थर दिलेलं स्टील वापरलं जातं, ते गंजत नाही आणि अत्यंत चिवट असतं... कोसळलेल्या पुतळ्याच्या आतून लोखंडी बारचा आधार होता आणि हे लोखंड गंजलं असं मंत्रीच म्हणत असतील तर पुतळ्याला आधार देण्यासाठी कोणत्या दर्जाचं लोखंड वापरलं गेलं याचं उत्तर आपल्याला मिळतंय... म्हणूनच महाराजांचा हा पुतळा कोसळणारच होता असं आपण म्हटलंय... बरं, शिल्पकार किंवा कंत्राटदारानं केलेल्या कामाची गुणवत्ता तपासली होती का? त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट कुणी केलं होतं? हाही प्रश्न अनुत्तरित आहे... नौदलानं हा पुतळा उभारला असं सत्ताधारी सातत्याने म्हणत आहेत.
रोजचा समुद्राशी संबंध आणि नेहमीच वादळांशी सामना करणाऱ्या नौदलालाही हे कळलं नसेल तर प्रकरण आणखीनच गंभीर म्हणावं लागेल... महाराष्ट्रात छत्रपतींचे अनेक पुतळे आहेत... शौर्याबरोबरच शिल्पशास्त्राचे उत्तम नमुने या पुतळ्यात पाहायला मिळतात... वादळात आणि खाऱ्या वाऱ्यातही अनेक पुतळे भक्कमपणे उभे आहेत... गंज लागेल आणि ताशी 45 किलोमीटर वेगाचे वारे त्यांना पाडतील अशी शक्यता पुढील कित्येक वर्ष नक्कीच नाही... आता मुख्यमंत्र्यांनी जाहीर माफी मागितली आहे... या प्रकरणात नौदलाचे अधिकारी, तज्ज्ञ शिल्पकार आणि इतर विषयातल्या अभ्यासकांची समितीही नेमली... कोकणातले वारे आणि वातावरण लक्षात घेऊन नवा मजबूत पुतळा बसवण्याचा संकल्पही जाहीर केलाय... पण म्हणतात ना, बूंद से गई वो हौद से नहीं आती, इतकंच खरं... मित्रांनो, अशाच एका नव्या बातमीच्या अभ्यासपूर्ण स्टोरीत आपण पुन्हा भेटूयात... धन्यवाद.